त्या प्रकारे मित्र, निशान आणि पिंट्या यांना सुद्धा मैदान दाखवलं जातं आहे. भव्य राज्यस्तरीय चिकन नागणी स्पर्धा 2024 हे मैदान मित्र परत दुसरे गाव चोरवणेमध्ये चालू आहे. जबरदस्त असं हा एक उत्कृष्ट नामवंत जाकी ज्याला म्हटलं जातं तो हा जाकी आहे अवधूत रामाने लांजेवाला. तसेच ही एक जबरदस्त ही घाटी सरपंच. सरपंच बैलाला मैदान दाखवलं गेलं. जाकी होता त्याचा प्रशांत साखरपेवाला. ही जोडी आहे पिळणकर बंधू यांची, जबरदस्त वेगाची. मित्र, गावठी गटात जसं मैदान दाखवलं तसं हा एक त्याचं नाव आहे सौरभ साळवी. जबरदस्त अशी वेगाची जोडी हाकवतोय आज. मित्र, आता जो एक चिपळूण पट्ट्यातील नामवंत जोडी म्हणून ज्याला म्हटली जाते, पिंट्या आणि मोऱ्या बैल जो पळवतो, एक वेगाचं रन मशीन म्हणून ज्याला म्हटलं जातं, ओमकार घाणेकर.
हॅलो, चला शेतकरी बांधव, बैल दाखवण्याला चला पटापट. या ठिकाणी बैलांना मैदान दाखवायचं काम चालू झालं. चिपळूण तालुक्यातनं आलेल्या जोडीला या ठिकाणी मैदान दाखवलं जात आहे.
मित्र, जो बाहेरच्या साईडने पळतोय ना तो पिंट्या आणि आतल्या साईडला आहे
ओंकार घाणेकर ड्रायव्हर. आज बऱ्याच जोड्या चिपळूण तालुक्यातनं सुद्धा या ठिकाणी आलेल्या आहेत.
मोऱ्या. तसंच मित्र, ही एक जबरदस्त गावठी वेगाची आहे. बाहेरच्या साईडचा बैल आज नवीन आहे पेहरा. आतल्या साईडचा बैल आहे मित्र, म्हातारा बैल आहे.
अरे अरे, नको नको, ते पडे. ए, तू बाहेर ना पळ.
जबरदस्त वेग आहे बघा मित्र. बाल्या म्हणून ज्याला म्हटलं जातं तो बाल्या. जबरदस्त वेग आहे मित्र ह्या सुद्धा बैलाला. मित्र,
तिकडचा सोन्या.
बाहेरच्या साईडचा बैल पळतोय सोन्या म्हणून आणि ह्याला सुद्धा मार्ग दाखवण्याचं काम करतायत आमचे मित्र परश्या. मित्र, आता जो बैल येतोय तो शाहूवाडीची आणबान शान, शाहूवाडीची बुलंद तोप ज्याला म्हटलं जातं मित्र, ज्या बैलाने चिखलगुट्टा तसेच एक मार्गी म्हणा, छकडा म्हणा, तर हा जो काळ्या कलरचा बैल तो आपला महाराज. आणि आज त्याच्या जोडीला आहे रणवीर वाट बावऱ्या. नवीन आज आपल्याला बैल पाहायला मिळतोय, महाराज आणि बावऱ्या. या जोडीचा मार्ग दाखवणारा ड्रायव्हर होता छोट्या ड्रायव्हर देवरुखवाला. तसेच हा जे एक मित्र जबरदस्त घरचा साज आहे. जबरदस्त वासर आहेत बघा गावठी. पांढरा बैल मित्र म्हातारा आहे.
जाकी लांजावाला आहे. परत एकदा देवा गुरव, जोडीचं नाव वाघ्या. पाखरे आणि वाघ्या मैदानात. तर शिस्तीचं मैदान मित्र ज्याला दाखवलं जाणं म्हणतं, तेव्हा अशा प्रकारे एका गावठी जोडीला मैदान दाखवलं जात आहे.
हॅलो, आहे. आपल्याला या स्पर्धेचा उद्घाटन सोहळा इथं संपन्न करायचा आहे तरी
मित्र हो, या मित्र मैदानात आला कुंभारली एक्सप्रेस शंकर आणि पांढऱ्या गुरुवांचा सुंदर आणि स्वतः घरचा साज आणि घरचा जाकी आहे मित्र, पांढऱ्या लाडका मुलगा मुन्ना गुरु. मित्र, जो आतल्या साईडून बैल पाहायला मिळतो आपल्याला कुंभारली एक्सप्रेस शंकर आहे आणि बाहेरच्या साईडून जबरदस्त गुलाल किंग ज्याला म्हटलं जातं तो सुंदर. जबरदस्त वेगवान जोडी आहे मित्र ही. शंकर मित्र आजारी होता सध्याच्या काही मैदानात, तरी पण मित्र तो मैदान खेळत होता आणि आजचं मैदान मित्र त्याचं जबरदस्त असं होणार आहे नक्कीच, कारण की नक्कीच त्याचा चेहरा सांगतोय की आजारातून उठलेला आहे तो बैल. हा जो बैल पाहायला मिळतो मित्र लारा, आतल्या साईडनं पळतोय तो आणि लाराच्या जोडीला आहे मित्र बाहेरच्या साईडने पांढऱ्या कलरचा गुरु. मित्र, या लारा बैलाने जबरदस्त इतिहास केला आहे. बघा, शिस्तीचं मैदान दाखवलं जाते. स्वतः जाकी आहे छोट्या जाधव देवरुखाला. तसेच हा एक जोड आहे, जाकी आहे साखरप्याला. अशा प्रकारे मित्र जबरदस्त शिस्तबद्ध आपलं चिखलात लाल मातीचं मैदान दाखवलं जातं आहे. आता जो मित्र ज्या जोडीला मार्ग दाखवत आहे तो लक्षा आणि रावण. तांबड्या कलरचा जो बैल आहे मित्र तो लक्षा आणि घाटी गटामध्ये जो बैल पळतोय, घाटी जो बैल आहे तो आहे रावण. आणि जो जाकी आहे मित्र हा ओमकार घाणेकर चिपळूणवाला.
61 जोड्यांची नोंद झालेली आहे.
पांढऱ्या गुरांचा मुन्ना.
चला, आपण कार्यक्रमाचं उद्घाटन करून घेऊया. बाजूला उभे असलेले पुरुष प्रेक्षक, ती जागा महिलांसाठी राखीव आहे. तुम्ही आताच तिकडच्या पलीकडच्या बांधावर जावा.
मित्र, आता जी जोडी येते ही जोडी आहे परशा आणि लाडक्या, सॉरी मित्र, परशा आणि शंकर. ह्या जोडीनं कित्येक मैदानाने कित्येक गुलाल गाजवलेत. 1-2 1-2 असे चिपळूण पट्टा होऊ नका, गुहागर पट्टा होऊ नका, संगमेश्वर तालुका होऊ नका, संगमेश्वर जिल्हा होऊ नका, रत्नागिरी जिल्हा होऊ नका, तर जबरदस्त आणि तसेच नामांकित बैल जोडी हाकवणारे ड्रायव्हर आहेत छोट्या जाधव आणि विहांग जाधव, स्वतः सख्खे भाऊ आज जोडीला मार्ग दाखवत आहेत. कशा प्रकारे आजचं मैदान आहे हे अनुभवून देत आहेत आपल्या स्वतःच्या जोडीला. आणि ज्या जोडीनं विजय हिंद केसरी 2024मध्ये देवरुख या ठिकाणी मित्र मैदान झालं चिखल नागणी स्पर्धेचं, त्या ठिकाणी एक नंबर क्रमांक झाली होती ती ही ती जोडी वशा वशा हरमले बनवून त्यांची. आणि बाकी आहे मित्र तो नामांकित जाकी देवा गुरव चिपळूणवाला. बघा अशा प्रकारे मित्र मैदान दाखवलं. दोन्ही बैल बघा पावंड्यावर कसे चालत आहेत. पुन्हा एकदा परशा ड्रायव्हर साखर प्यावाला एका गावठी जोडीला मैदान दाखवतोय. एक शिस्तबद्ध खेळ आणि मर्दानी खेळ बघा मित्र, चिखल नांगणी स्पर्धा ज्याला म्हणून म्हटलं जातं. तसेच ही एक गावठी गटातील जोडी आहे मित्र. आजचं मैदान मात्र मित्र एक नंबर जबरदस्त आहे. पुन्हा एकदा ओमकार घाणेकर ड्रायव्हिंग करतोय या गावठी जोडीवर. जबरदस्त एक घाटी गटाची ड्रायव्हिंग करतोय, घाटी जोडी ड्रायव्हिंग करतोय देवा गुरव. निशान पळायला आला मैदानात मित्र बघा, जबरदस्त वेग लावतोय निशान. अमोल गुरव, चित्रे आणि पांडू ही एक जबरदस्त वेगाची जोडी आहे. जाकी आहे तो छोट्या. तसेच हा बघा मित्र, कणकाडीतले एक नामवंत साज आहे, एक रंगी एक शिंगी. ड्रायव्हिंग करतोय तो बाबादा गोपाल. जोडीचं नाव होतं जर्शा आणि संभा. एक मार्गीचा बैल आहे मित्र, तो आतल्या साईडून पळतोय ना, जबरदस्त असं घाटमाता गाजवणारा बैल आहे संभा. आता जी जोडी आली बंड्या आणि चितार, ड्रायव्हर परशा ड्रायव्हर साखरपेवाला.
सगळ्या पदाधिकाऱ्यांना विनंती करतो, आपण या कार्यक्रमाचा शुभारंभ करत आहोत.
तसेच एक नवीन मित्र हौशी कलाकार.
कृपया आपण सगळ्यांनी व्यासपीठाकडे चला.
जबरदस्त जोडी आहे मित्र ही.
ज्यांच्या जागेमध्ये आणि राकेश कांबळे, आपणास विनंती आहे, आपण व्यासपीठावर या.
मित्र, ही एक लांजा पटेल जोडी आहे.
या गावाचे मुख्य गावकर सखाराम कांबळे, शांताराम कांबळे, आपण व्यासपीठावर यायचं.
चंदर आणि मुरली. कशा प्रकारे मित्र त्यांच्यावरती बघा.
गाव प्रमुख मंदार काकडे, त्याचबरोबर गावकर पांडुरंग कांबळे, गावकर बाबू सुदन, सरपंच होते, आपण सगळ्यांनी व्यासपीठावर या.
डिझाईन काढले आहेत. जाकी तो बंटी.
सरपंच, उपसरपंच, पोलीस पाटील, आपण जर जवळपास आला असाल तर
मित्र, हे जे छोट दुप्त वासरू पाहायला मिळतंय, त्रिशूळ.
या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवरांचे आई जिजाऊ जय
सुंदर आला जाकेट मित्र, चिपळूण आपला पन्हाळा, उत्तम भाऊ, उत्तम अशी ड्रायव्हिंग असते त्यांची.
आयोजकांच्या वतीनं हार्दिक हार्दिक.
मित्र, हा जो जाकी आहे चिपळूण पट्ट्यातला साहिल दादा चालके म्हणून एका उत्कृष्ट घाटी जोडीला मार्ग दाखवतोय. मित्र, हा जो आहे सोन्या आणि माऊली साज, जो स्वतः जाकी आहे ना त्याचा स्वतःचा साज आहे, देवाचा साज आहे सोन्या आणि माऊली. आतून आहे तो सोन्या, बाहेरून आहे तो माऊली.
हॅलो. पुन्हा एकदा सगळ्या मान्यवरांचं या ठिकाणी हार्दिक स्वागत. आपण या कार्यक्रमाचा शुभारंभ या ठिकाणी करणार आहोत.
आणि आता जो पाहायला मिळतोय तो आतल्या साईडला तो पांडू आणि हा जो बाहेरचा तो वजीर, स्वतः मालक आहे मित्र पाटी.
आपल्या गावचे गावकर शांताराम कांबळे आणि बाबू शिदम यांना विनंती आहे की आपण दीप प्रज्वलन करायचं आहे. सखाराम कांबळे आणि सरपंच या दोघांच्या हस्ते शिवाजी महाराजांना मुक्ताराम कांबळे आणि बाबू सुदन.
आणि एक दादा गोपाळ यांचा घरचा साज गेला मित्र.
सुंदर असं मैदान सजलंय.
माहित नाही.
एकापेक्षा एक नामांकित जोड्या आज या मैदानावर दाखल झालेल्या आहेत. चिपळूण तालुका, संगमेश्वर तालुका.
मित्रो, ही सिद्धू दादा ड्रायव्हरची जादू आणि राणा ही जोडी मैदानात आली.
ज्याने कोणी जोडीची नोंद अजून केली नसेल त्यांनी लगेच समालोचन कक्षामध्ये येऊन नोंद करून घ्या.
मित्र, ह्या जोडीनं बराचसा इतिहास गाजवला आहे आणि बराचसे गुलाल घेतलेत ह्या जोडीनं. स्वतः वेगाचं रन मशीन आहे सिद्धू गोपाळ. <coughs>
प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस हिंदवी स्वराज्य संस्थापक राजाधिराज छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी.
जय. जय शिवाजी. अशा प्रकारे मित्र, आता मैदानाला सुरुवात होईल.
धन्यवाद. मान्यवरांना विनंती करतो आपण चंद्रकांत चव्हाण आले का?
एक गावठी जोडी आहे.
त्याचबरोबर सीता गोसावी साहेब, आपणास विनंती आहे, आपण पुढे यावं. आपला देखील इथे सन्मान केला जाणार आहे.
हा मित्र, छोटा सोन्या आणि मोठा सोन्या.
त्याचबरोबर या स्पर्धेसाठी चिपळूण तालुक्याच्या सीमेवरून आणि खेड तालुक्याच्या सीमेवरून एक शेतकरी बांधव आपली लाख मोलाची जोडी घेऊन इथे उपस्थित झालेले आहेत.
मित्र, जबरदस्त वेगाची जोडी आहे, स्वतः मालक आहेत.
आमचे मार्गदर्शक सन्माननीय बाळूशेठ शिंदे इथे उपस्थित आहेत. मी आयोजकांना विनंती करेन की आजच्या स्पर्धेमध्ये सगळ्यात लांबून जोडी ही त्यांचीच आलेली आहे.
हे बघा मित्र,
एकदा जोरदार टाळ्या करा. कळकवणे दादर इथून त्यांची जोडी या मैदानासाठी ते घेऊन आलेले आहेत.
कसं पळतंय बघा मित्र, आदत आहे आदत.
त्यांचं देखील स्वागत.
त्याच्या एवढं पाणी आहे मित्र मैदानात.
सावंत मास्टर.
एक जबरदस्त गावठी जोडी आहे. ड्रायव्हर आहे सुजल गुरव वांजोळेवाला.
सावंतवाले, आपण पुढे या, आपला देखील सन्मान केला जाणार आहे.
बघा, बाबू अदानी पोशाख चढवला आहे. खरा ड्रायव्हिंग.
तो लिहिणार आहे का इकडे या.
साहिल चाळके चिपळूणवाला ड्रायव्हर.
सर्वांच्या माहितीसाठी सांगतो, इथून
ही जोडी आहे नंद्या आणि सावकार. जाकी आहे तो वियांग जाधव, सॉरी छोट्या दादा. तसंच हा बघा एक चिपळूण, सॉरी पन्हाळ्यातला ड्रायव्हर आहे आपल्याला पाहायला मिळतो. कायम कोकण पटत असतो तो उत्तम भाऊ.
नारळ वाढवून घ्या, फीत कापून घ्या, सगळं मैदानाचं उद्घाटन पार पाडून घ्या. या. Hello hello. Amol Gurav Kankadi, चिट्टी उचलायला या. जुगल नंबरला श्रीदेव सोमेश्वर.
ही जोडी येते गावठी गटामध्ये. <clears throat> गाडीचे ड्रायव्हर आहे मित्र अमोल गुरव बुरंबाडवाला.
श्री स्वयंभू कृपा पाडगाव सोना फायटर.
बघा मित्र, कशा प्रकारे मैदान दाखवलं जातं अमोल दादाकडून. एक उत्कृष्ट अनुभवी ड्रायव्हर म्हणून ज्याला म्हणलं जातं तो हा ड्रायव्हर अमोल गुरव.
ठेवलेवाले चिट्टी उचला, राहू दे त्यांना. आई विटलाई नाणीच.
बावा तटकरे केलवलीवाला. बघा मित्र, मेकअप केलेली बैलजोडी मैदानात आली.
देवानी झुंजार ड्रायव्हर आहे मित्रो.
देवागुरव.
एक नामांकित ड्रायव्हर.
नितीन देवागुरव, नितीन करंबेळे यांना भेटा.
अवधूत दादा.
राजरत्न उत्तम सावंत वळके मध्ये, गाव देवदे, 34. गुरव आरवली. आदेश कृपा गोळू हेमा लांबोरे, प्रसाद डोळे वेरवली तुळकर.
मैदानात पळणारे मित्र सुंदर सुंदर, एक देवळेकरांची शान, एक संग्राम दावणीतला हा सुंदर आपल्याला पाहायला मिळतो आत बाहेरच्या साईडून आणि आतल्या साईडून पाहायला मिळतोय वेरोलीकरचा.
श्री बल्लाळेश्वर प्रसन्न.
बावरी आला, बावरिया टार्झन.
केदार.
मैदानात आला मित्र गावठी साज घेऊन, तो जाकी आहे बाबल्या चिले. काल जे मैदान झालं त्या मैदानाच्या तिसरा नंबर केला होता.
35 नंबर केदारवर्धन किरण कदम बादल आणि चेतू.
बैलाचं नाव आहे गरुड. मित्र, आता जी जोडी येते मैदानामध्ये बावरे आणि बुलेट.
एक नंबरला जोडी पळेल सांबा प्रसन्न आंजणारी.
बुलेट बैल आहे मित्र, जबरदस्त वेगाचं रन मशीन आणि त्याच्यापेक्षा जोरात वेगाचं मशीन आहे ते हे गावठी गटातला बावऱ्या, जाकी स्वतः मालक आहे मित्रो.
भालेकर कोण आहे? भालेकर.
बाबल्या चिले.
किती नंबर आहे? 45 लगे.
मित्रो, एका घाटी गटामध्ये गावठी बैलां पळून नंबर करणं तितकंसं सोपं नसतं, पण या बुलेटच्या गळ्यामध्ये बावऱ्या आला आणि मित्र गुलालाची भरघोस अशी उधळण झाली. तो हा बावऱ्या आणि बुलेट. तसेच ही एक नवीन बैलजोडी आपल्याला पाहायला मिळते. अशा प्रकारे घाटी गटातील नवीन बैलजोडी, जबरदस्त वेगाची बैलजोडी पाहायला मिळते आपल्याला.
करपेळे. सचिन बावडे करपेळे. नंदकुमार पवार दाभोळे.
रायफल बैल म्हणून एक फेमस बैल आहे कोकणामध्ये, तो हा रायफल बैल.
किती झाला? बाजूला त्यांना येऊ दे.
ड्रायव्हर आहे छोट्या ड्रायव्हर.
हा, जसं नाव येईल त्यांना पुढे या, बाकीच्या मागच थांबा. 8 नंबरला या.
बघा कसे मित्र शिंगाला कसे गोंडे बांधले, डौलाने फडकतात. ड्रायव्हर आहे तो सिद्धू. ए सिद्धू.
9 नंबरला घ्या. वल्लभ महाडिक वेरवली आडवली.
एक जबरदस्त वेगाची बैलजोडी हाकवण्यासाठी आज सज्ज झाला तो सिद्धू गोपाल पाडगाववाला.